हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. लांडोर बंगला परिसरात भव्य भीम स्मृती यात्रा, दक्ष पत्रकार संघाच्या वतीने अन्नदानाच्या कार्यक्रमाचे आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या लांडोर बंगला येथे भीम स्मृती यात्रेनिमित्त एकतीस जुलै रोजी सकाळपासूनच हजारो भीम अनुयायांचा जनसागर लोटला होता. डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठी रीघ लागली होती. याच निमित्ताने दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष नागसेन बागुल यांच्या वतीने अन्नदानाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो यासह विविध घोषणांनी परिसर दुमदुमला होता. या ठिकाणी भीम गीत गायन, रक्तदान, वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम होत आहेत. शहरातील हजारो भीम सैनिकांनी मोटरसायकल रॅली, मिरवणूक काढून यात्रास्थळी हजेरी लावले. रिपरिप पावसातही भीम अनुयायांचा उत्साह कायम होता. दरम्यान विविध पक्ष संघटनांच्या वतीने महामानवास अभिवादन करून त्यांना त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका न्यायालयीन कामकाजासाठी धुळे शहरात आले होते. त्यावेळी त्यांनी एकतीस जुलै एकोणावीसशे सदतीस रोजी लांडोर बंगला येथे मुक्काम केला होता. त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी दरवर्षी एकतीस जुलैला या ठिकाणी भीमस्मृती यात्रा भरविण्यात येते. या यात्रेसाठी महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश राज्यातूनही हजारो भीम अनुयायी हजेरी लावतात. त्यानुसार यंदाही हजारो भीम अनुयायांनी या ठिकाणी हजेरी लावली आहे. यात्रेनिमित्त होणारी गर्दी लक्षात घेता मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतुकीत बदल करण्यात आला असून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रेनिमित्त आज सकाळपासूनच भीमगीत गायन, रक्तदान शिबिर, अन्नदान, वृक्षारोपण आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विविध पक्ष संघटनांच्या वतीने हे कार्यक्रम आयोजित केलेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
एकतीस जुलै रोजी विश्वरत्न घटनाकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीने इथे पवित्र झालेल्या लांडोर बंगल्यावर आज पूर्ण आंबेडकरवादी अनुयायी असलेला सगळा समाज एकत्र झालेला आहे आणि उत्साहाने त्यांचे ते येण्याचे चरणस्मृतीचे आज सगळे अ, अभिवादन करतायत. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आज खूप चांगले प्रोग्राम, वेगवेगळ्या प्रकारचे भीमगीतांचे कार्यक्रम, वेगवेगळे भाषणं हे ठेवले गेलेले आहेत. त्या अनुषंगाने आलेल्या सर्व इथल्या भाविकांना मी खूप शुभेच्छा देतो, सगळ्यांचे आभारही मानतो. धन्यवाद.
पर्यटन मंत्री असताना अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीसला पंच्याहत्तर लाख रुपयाची निधी हे जी आरच्या माध्यमातून मी पर्यटनचा जी आर काढला आणि लांडोर बंगल्याच्या या पवित्र स्थळी विकासासाठी दिला होता. त्यातील पहिला हप्ता तीस लाख रुपये आपल्याला दिले देखील होते, परंतु पाठपुरावा कमी असल्यामुळे अद्याप ते काम प्रगतीपथावर झालं नाही. इथल्या सर्व स्थानिक कार्यकर्त्यांना, इथले जे ट्रस्टचे लोक आहेत आणि त्याचबरोबर मी पर्यटन विभागाकडे पाठपुरावा करून ते पंच्याहत्तर लाख रुपये आणि त्याच्यापेक्षा अधिक निधी या पवित्र स्थळाच्या विकासासाठी लांडोर बंगला, जिथे भारतरत्न भारताचे सुपुत्र भीमराव बाबासाहेब आंबेडकर साहेब जिथे थांबले होते, ज्यांच्या पदस्पर्शाने जी भूमी पावन झाली, त्या विकासासाठी पर्यटन विभागामधले पैसे का मिळाले नाही या संदर्भातला मी पाठपुरावा करणार. जय भीम.
एकतीस जुलै निमित्त लांडोर बंगल्याला भीमस्मृती यात्रेला परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पावन स्पर्शाने पावन झालेल्या भूमीला येणाऱ्या प्रत्येक भाविकांना मी शुभेच्छा देतो. आज हे समतेचं, एकतेचं संदेश घेऊन या ठिकाणून लोकांनी आपापल्या गावाला, जिल्ह्याला जावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेले विचार आणि आदर्श यांचा प्रचार प्रसार करावा आणि त्या माध्यमातून आपला देश कसा पुढे जाईल ह्याच्याकडे विशेष लक्ष द्यावं, अशा मी आवाहन भाविकांना करतो आणि या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून गेल्या चोवीस वर्षापासून दक्ष पत्रकार संस्थापक अध्यक्ष बापू बागुल, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष भगवान बाविस्कर, प्रदेशाध्यक्ष दीपक परदेशी, त्याच पद्धतीने उपाध्यक्ष दीपक फुलपगारे, संदीप फुलपगारे, दीपक पाटोळे, दीप बागुल, आकाश येलेकर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम केला जातो. एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी काही भीमस्मृती लांडोर बंगल्याला जी काही यात्रा भरली जाते, त्या यात्रेच्या माध्यमातून दक्ष पत्रकार संघाचे पदाधिकारी हे सालाबादाप्रमाणे आम्हाला जी काही ऐकीव माहिती होती, लळिंगकर अण्णांच्याकडे त्यांची केस लढण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या पदस्पर्शाने ही जी काही लांडोर बंगल्याची जी काही जमीन आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भीमसैनिक येत असतात. म्हणून दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून त्यांना जे येणारे भीमसैनिक आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, त्यांच्यासाठी झिंग्याची चटणी आणि बाजरीची भाकर या ठिकाणी आम्ही त्यांना देत असतो. म्हणून भीमसैनिकांना आणि भीम या ठिकाणी जी काही यात्रा भरते, यात्रेचं स्वरूप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतं. त्यांना एकतीस जुलै रोजी भीम स्मृती यात्रेस येणाऱ्या संपूर्ण भीमसैनिकांना आमच्याकडून अभिनंदन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.